नमस्कार मैत्रिणींनो, सणावाराची तयारी आता सगळ्यांच्या घरी चालू असेल, कारण ऑगस्ट महिना आला की सणावाराला सुरुवात होते आणि सणावाराची तयारी आपण करतो ती म्हणजे घराच्या साफसफाईपासून. आणि त्यातून माझ्या घरात काम चालू आहे, त्यामुळे मला थोडी जास्तच सफाई करावी लागत आहे. बरं, सणावाराला आपलं kitchen जास्त बिझी असतं, मग म्हटलं साफसफाईची सुरुवात देखील तिथूनच करायला हवी. पाहताय ना माझ्या या kitchen ट्रॉलीज किती खराब झाल्या आहेत. खरं तर ह्या ट्रॉलीज माझ्या कॅबिनेटच्या आतमध्ये असतात, पण तरीही त्या अशा खराब होतात. पण मला एक गोष्ट आवडते ती म्हणजे माझ्या या kitchen ट्रॉलीज स्वच्छ करणं अतिशय सोपं आहे, कारण त्या वॉटरप्रूफ आहेत. तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी मला प्रश्न विचारलेत की या तुझ्या ट्रॉलीज कोणत्या आहेत, कोणतं मटेरियल वापरलं आहे, तू पाण्याने अशा कशा धुतेस, मग त्या खराब होत नाहीत का? पण आता एक गोष्ट खरी सांगू का, की या ट्रॉलीज मी 10 वर्षापूर्वी बनवल्या होत्या आणि 10 वर्ष झालं मी पाण्याने या अशाच धुते. म्हणजे त्या अगदी पाण्यात जरी बुडवल्या ना तरी त्याला काहीही होत नाही, इतक्या त्या व्यवस्थित आहेत. पण महत्वाची गोष्ट म्हणजे या ट्रॉलीजला कसलं कोटिंग आहे किंवा या ज्या वॉटरप्रूफ शीट्स आहेत याला काय म्हणतात हे मला एक्झॅक्ट माहित नाही. पण हा, या मी कुठं बनवल्यात ते मात्र सांगू शकते. पुण्यामध्ये लक्ष्मी रोडच्या आसपासच न्यूक्लियस म्हणून एक दुकान आहे, जे खास हे kitchen ट्रॉलीजसाठीच आहे. तिथे मी या बनवल्या होत्या. वॉटरप्रूफ, रफ अँड टफ असल्यामुळं थोड्याशा खर्चिक आहेत, पण वन टाइम इन्व्हेस्टमेंट. तर पहा, थोडासा शॅम्पू वापरला मी आणि घासणीच्या साह्याने घासून काढल्या, पाण्याने स्वच्छ धुतल्या आणि उन्हामध्ये चांगल्या 2 तास सुकवल्या स्वच्छ. सोफा तर माझा धूळ बसून इतका खराब झाला होता की बासच, आणि त्यातून या पिलोज व्हाईट, त्यामुळे त्या तर खूपच खराब दिसत होत्या. मग म्हटलं हे कव्हर वॉशिंग मशीनमध्ये टाकल्याशिवाय स्वच्छ निघणार नाहीत. तर सगळे पिलो कव्हर्स काढले, पाण्यामध्ये थोडासा बेकिंग सोडा, डिटर्जंट, थोडंसं विनेगर मिक्स केलं आणि त्यामध्ये हे सगळे कव्हर रात्रभर भिजवले. आणि मग दुसऱ्या दिवशी वॉशिंग मशीन तर आहेच हे सगळं स्वच्छ करायला. आता हे जे कव्हर आहेत माझे ते असे सॅटिनचे आहेत, म्हणजे त्याला ब्रश वगैरे लावलेला अजिबात चालत नाही. वॉशिंग मशीनमध्ये कसं फक्त पाण्यामध्ये विसळून निघतात, त्यामुळे ते व्यवस्थित स्वच्छ निघतात. आणि हो, इथे डिटर्जंट वॉशिंग मशीनचंच वापरायचं. म्हणजे मी ज्यावेळेस रात्री भिजत घातले होते ना हे सगळे कव्हर, तर त्यात सुद्धा वॉशिंग मशीनचंच डिटर्जंट टाकलं होतं. त्यामुळे ज्यावेळेस मी ह्या मशीनमध्ये हे सगळे कव्हर्स लावले त्यावेळेस एक्स्ट्रा डिटर्जंट वापरायची मला गरजच पडली नाही. तर हा सोफा देखील मी 2 वर्षापेक्षा जास्त दिवस झाले वापरते आहे. तर यावरून एक गोष्ट मी सजेस्ट करेन की हे जे पिलो कव्हर्स वगैरे असतात किंवा सोफ्याचे कव्हर्स असतात ना, हे सॅटिनमध्ये घेत चला. म्हणजे काय होतं ना, धुवेल तसं हे कव्हर्स छान खुलतात आणि स्वच्छ दिसतात. तर आता धुतल्यानंतर सुद्धा मी तुम्हाला दाखवते की आपले कव्हर किती स्वच्छ निघालेले आहेत.
रस्टिंग किंवा ज्याला आपण गंज वगैरे म्हणतो ना, ते डाग आपल्या फरशीवर काही ना काही कारणामुळे पडलेले असतात. तर ते झटपट घालवण्यासाठी हे WD-40 फार उपयोगाचं आहे. म्हणजे बेकिंग सोडा किंवा व्हिनेगर यामुळे पण निघतात, पण त्यांनी वेळ लागतो. हे फक्त 200-250 रुपयाला WD-40 मिळतं. त्याची एक बॉटल ठेवली ना तर ती फार उपयोगी येते. असे डाग वगैरे किंवा बऱ्याचशा गोष्टी ज्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ देखील बनवलेला आहे, तर ते ठेवलं तर या सगळ्यामध्ये त्याचा खूप उपयोग होतो. मोठ्या मोठ्या स्लायडिंगच्या विंडोज अशा प्रत्येक घराला असतात. म्हणजे बिल्डर खरं तर स्वतःचा खर्च वाचवतात, पण आपला त्रास वाढवतात. म्हणजे काय आहे ना, हे स्वच्छ करणं काही इझी टास्क नाहीये. पण आपण आता इथं थोडंसं इझी करूयात. तर मी इथे एक अशी स्प्रे बॉटल घेतलेली आहे, त्यामध्ये फक्त पाणी घेतले. तुमच्या जर काचा तेलकट किंवा चिकट झाल्या असतील तर त्यामध्ये व्हिनेगर आणि थोडंसं लिक्विड डिटर्जंट टाका. मी फक्त पाणी वापरलेलं आहे. तर असं पाणी सगळीकडे स्प्रे करून घ्यायचं, म्हणजे कसं आहे ना, पाणी सुद्धा कमी लागतं. आणि नंतर वायपर घ्यायचा आणि त्या वायपरनी सगळं पाणी असं वाईप करून घ्यायचं. आता याच वायपरला एखादा नॅपकिन लावला तर काम आणखी सोपं होईल, म्हणजे पाणी वाईप होईलच, त्याबरोबर स्वच्छ काच पुसून देखील निघेल. मी का नाही लावला, कारण की माझ्या घरामध्ये काम चालू असल्यामुळं थोडंसं माती किंवा सिमेंट म्हणा किंवा लाकडाचा जो भुसा असतो तो या ग्लासवरती बसलेला आहे आणि कापडामुळे काय होईल की तो या काचेवरती घासला जाईल, म्हणून मी फक्त वायपर वापरलाय. पण त्यांनी सुद्धा पहा किती स्वच्छ निघते, म्हणजे तुम्हाला पलीकडे आरपार अगदी व्यवस्थित स्वच्छ दिसत असेल, एवढं स्वच्छ या वायपरमुळे निघत आहे. तुमच्याही घराला अशा मोठ्या मोठ्या काचा असतील तर अशा झटपट स्वच्छ करून घ्या. या बांबू कर्टनवरती धूळ बसून तर तो इतका खराब झालाय, तर पहा तुम्हाला असे काळे काळे डाग दिसत असतील. आता जनरली तो एवढा खराब होत नाही, पण माझ्या घरात काम चालू असल्यामुळे तो एवढा खराब झालेला आहे. पण आता याचा प्रॉब्लेम असा आहे, मी जरी कोरड्या कपड्याने पुसलं तरी ती धूळ खाली पडणार आणि ओला कपडा तर मी वापरूच शकत नाही, कारण की ती धूळ पुन्हा त्याला चिकटून बसणार. मग इथे मात्र मला मदत झाली ती म्हणजे व्हॅक्यूम क्लीनरची. व्हॅक्यूम क्लीनरमुळे एवढ्या झटपट स्वच्छ झाला काय सांगू. म्हणून मी तुम्हाला माझ्या क्लिनिंगच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की एखादा तरी व्हॅक्यूम क्लीनर आपल्या घरामध्ये असायलाच हवा. आता कोणता, तर यामध्ये खूप सारे ऑप्शन्स आहेत, तुम्हाला आवडेल तो घ्या. मी कोणता वापरते याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि या माझ्या बांबू कर्टनची लिंक सुद्धा मला बऱ्याच जणांनी मागितली होती, तर त्यासाठी सुद्धा ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे बांबू कर्टन ना थोडेसे असे डिसेंट दिसतात, म्हणजे असे कापडी किंवा सॅटिनचे पडदे तर आपण नेहमीच वापरतो, पण या बांबू कर्टनमुळे थोडासा वेगळा लुक आपल्या घराला येतो. आणि तसाही हा कर्टन मेंटेनन्स फ्री आहे, त्यामुळे त्याच्या स्वच्छतेसाठी जास्त वेळही जात नाही.
आता कर्टनच एवढा खराब झाला होता म्हटल्यावर ही विंडो नेट इतकी खराब झाली होती, पूर्ण धूळ त्याच्यामध्ये जाऊन बसली होती आणि जरा हात लागला तरी ती धूळ खाली पडायची, एवढी धूळ होती. मग इथेही व्हॅक्यूम क्लीनरने माझं काम सोपं केलं. आता एवढी धूळ आहे म्हटल्यावर मी स्वच्छ करत नाही असं अजिबात नाहीये, पण घरात काम चालू होतं म्हटल्यावर रोज रोज मला ही काही नेट स्वच्छ करायला जमलं नाही. बेसिक स्वच्छता फक्त रोज करायचे, पण हे असलं डीप क्लिनिंग मात्र रोज करायला जमायचं नाही. आता व्हॅक्युमिंग केल्यानंतर माझा नेहमीचा हॅक तो म्हणजे स्प्रे बॉटलमध्ये पाणी घेतलेलं आहे, थोडंसं डिटर्जंट टाकलंय आणि हा संपूर्ण स्प्रे करून घेतलं या नेटवरती आणि पाण्याबरोबर राहिली साहिली सगळी धूळ खाली ओघळून आली आणि नेट स्वच्छ. आता सोफ्याचे कव्हर तर आपण सगळे स्वच्छ केले, पण हे जे अटॅच्ड फॅब्रिक आहे त्याचं काय? तर यासाठी सुद्धा हा हॅक मी नेहमी वापरते. एक लीड घेतलेला आहे आणि त्यावरती ओला नॅपकिन आणि तो असा व्यवस्थित गुंडाळून संपूर्ण या फॅब्रिकवरून फिरवून घेतला. आता या हॅकमुळे जास्तीत जास्त एरिया आपल्याला कमी वेळेत स्वच्छ करता येतो. तरी माझा आत्ता लीड थोडंसं छोटं आहे, यापेक्षा मोठं लीड जर तुम्ही वापरलं तर एका वेळी जास्तीत जास्त एरिया कव्हर होईल आणि झटपट हे फॅब्रिक स्वच्छ देखील होईल. तर याच पद्धतीने नेहमी मी फॅब्रिक स्वच्छ करत असते. तर आता रिझल्ट देखील तुम्हाला दाखवते. एवढी सगळी स्वच्छता केल्यानंतर या नॅपकिनवरती सगळी अशी धूळ जमा होते आणि झटपट आपला सोफा देखील स्वच्छ होतो. घरातल्या बऱ्याचशा गोष्टी आपण स्वच्छ केलेल्या आहेत. आता पुढे वळणार आहोत ते म्हणजे बाथरूम क्लिनिंगकडे. अगदी झटपट बाथरूम स्वच्छ करायचं असेल ना तर एक सांगते, अशी थोडीशी तारेचीच घासणी घ्यायची, काही हरकत नाही थोडीशी तारेची वापरली तरी, आणि त्यावरती शॅम्पू घ्यायचा आणि त्यांनी व्यवस्थित हाताने स्वच्छ करायचं. बरेच जण म्हणतात की तारेची घासणी टाईल्सवरती वापरू नका, पण असं नाही. टाईल्सवरती साबणाचं पाणी उडलेलं असतं, त्याचे डाग पडलेले असतात आणि साध्या सॉफ्ट घासणीने हे डाग अजिबात निघत नाहीत. आणि एवढं काही खरखर घासायचं नाहीये, अगदी वरचेवर हात फिरवायचा आहे, पण तारेची घासणी असल्यामुळे ते डाग व्यवस्थित निघतात आणि आपल्या टाईल्स सुद्धा अजिबात डॅमेज होत नाहीत. हात जर तुमचा दुखत असेल असं घासण्यामुळे तर इलेक्ट्रिक ब्रश सुद्धा येतात, ते देखील तुम्ही वापरू शकता, त्याने देखील व्यवस्थित निघतं. तुम्हाला हवं असेल तर त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर या पद्धतीने बाथरूमच्या टाईल्स देखील मी अगदी झटपट स्वच्छ करून घेतल्या. तर आता एवढ्यावर संपत नाही, घरातल्या अजून बऱ्याचशा गोष्टी स्वच्छ करायच्या राहिलेल्या आहेत, पण एकाच व्हिडिओमध्ये त्या सगळ्या इन्क्लूड देखील करता येत नाहीत. तर त्यासाठी तुम्ही आपले आधीचे व्हिडिओज देखील पाहू शकता. आजचा व्हिडिओ मात्र इथेच थांबवते. तुम्हाला आजचे हॅक्स जर आवडले असतील तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. पुन्हा आपण भेटू एका नवीन विषयासह एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.